बीड जिल्ह्यात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या बनावट सहीचा धक्कादायक प्रकार समोर आला. एका ग्रामपंचायतीच्या कामासाठी मंजुरी मिळवण्यासाठी ही बनावट सही केल्याचा आरोप असून या प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी माध्यमांसोबत बोलताना याबाबत माहिती दिली. पाहूया.
जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय बीड, सुधाकर चिंचोने यांनी 29 तारखेला पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली की माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या खूप बनावट सही करून 1 कोटीचे काम मागण्याकरता पत्र दिलं होतं आणि ज्यांनी पत्र दिलं होतं ते वारंवार सदर काम मंजूर झाले का याची विचारणा करत होते. त्यामुळे नियोजन अधिकारी व माननीय जिल्हाधिकारी यांना शंका आल्याने त्यांनी सदर प्रकरणामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यालयात सदर पत्राबद्दल व्हेरीफाय केलं असता सदरचं पत्र खोटं आहे असं हे केल्यानंतर पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे या संदर्भाने FIR दाखल झालेली आहे आणि जे पत्र दिलेले आहे सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येत आहे आणि याच्या तळापर्यंत जाऊन पत्र कोणी दिलं, पत्र कुठं बनवलं या सर्व गोष्टींचा तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येत आहे.